मला फोन केला, बरोबर आहे. आल्याच्या नंतर तुम्ही जे रेकॉर्ड वगैरे हे केलं, तिथं अहवालात काय हे केलं, मला सांगितलं का काय तुम्हाला रजिस्टर काय सापडले काय नाही, तुम्ही सांगितलं का आम्हाला? तुम्ही काय म्हणले डायरेक्ट आता सोमवारी देऊ, असं आहे का की कोणत्या ह्याच्यात की तुम्हाला लगेच लगेच देता येत नाही आम्ही सांगतोय.
अहो फौजी, ते आम्हाला ते काही गोपनीय गोष्टी असतात, आम्ही आमच्या अहवालातच देऊ ना. ते काय तुम्हाला लगेच देता येत नाही ना आम्हाला. ते हे जे आहेत ना गोपनीय गोष्टी असतात काही, आम्ही ज्यावेळेस आमचा अहवाल तयार करून देऊ ना त्यावेळेसच तुम्हाला हे करणं.
हा हा
आम्हाला अजून त्या गोष्टीचा शोध घ्यायचा आहे ना.
ऐका ना गोडे साहेब, ऐका ना, तुम्ही तिथं स्पॉट पंचनामा केला का?
हा
हा
स्पॉट पंचनामा केले का तिथं तुम्ही? काही
नाही नाही, काय नाही, पंचनामा नाही केला आम्ही. ते ग्रामपंचायतचं ते हे रजिस्टर असतं का त्याच्यावरच फक्त लिहिलेलं आहे. याच्या साहित्य पंचनामा वगैरे काही केलंच नाही ना.
काहीच नाही का तुम्ही अजून केला?
आता सर सर ऐक ना सर, विषय काय झाला, साहेब ते होते आले, राग साहेब विस्तार अधिकारी, गोडे साहेब विस्तार अधिकारी आणि ग्रामसेवक प्रगती खेडकर म्हणून,
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे. आल्याच्या नंतर ह्यांनी मला फोन केला, मग मला गरजच नव्हती ना ह्यांना जर अहवालच का एक अहवालासाठी आले, ते अहवालामध्ये काय केलं काय नाही, मग मला फोन करायची गरज नव्हती, ह्यांनी यांचंच करून जायला पाहिजे होतं ना. आपण तक्रार काय साठी दिली की ग्रामपंचायतमध्ये हे अपुरा चार्ज हे पूर्ण द्यावा, नाही तर यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा.
हम्म.
मग आल्याच्या नंतर यांनी काय हे लिहिलं आपल्याला माहिती आहे का, कोणते रजिस्टर बघितले यांनी?
नाही, तक्रारदाराला त्यांना समाधान झालं पाहिजे ना तक्रारदाराचं पण.
हा मग
तक्रार ज्यांनी केली आहे तक्रारदाराचं समाधान झालं पाहिजे, त्यांना बाकी गोष्टी समजल्या पाहिजेत ना.
हा मग काय नाही, आपल्याला कसं आता समजा एखादी गोष्ट आहे आणि तिथं आपण तक्रार दिली तर आली, आपल्याला माहितच नाही काय केलं ते, आपण काय मग आपल्या तक्रारीचा काय उपयोग आहे?
नाही नाही साहेब, आपण आवाज उठवायलाच येत ना, तुम्ही कशाला टेन्शन घेता. फक्त तुमचे अजून काय बाजू असले तर विचारा त्यांना, कारण गोडे साहेब तुम्ही कॉन्फरन्सवर आहेत आणि विषय दोन रेकॉर्ड आहे, आपण रेकॉर्डच ठेवणार आहे.
हा हा
त्यामुळं तुम्हाला काय अजून डाऊट त्या दिवशी काय त्यांनी दिले नाही त्यांचे ते बोलतील ना काय
हा नाही नाही, याचा अर्थ असा होतो की हे दत्त पुढच्याला वाचवण्याच्या प्रयत्नात आणि मॅनेजमेंटच्या हिशोबाने यांनी मला हे नाही केलं, माहिती सांगितली नाही.
नाही. आपण वाचा फोडू ना त्याला, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ह्यासाठीच आहे. गोडे साहेब बोला ना, गोडे साहेब काय असेल तुमचं तर सांगा, तुम्हाला प्रेशर आणणार नाहीत आम्ही.
नाही नाही, प्रेशरचं काही नाही. आम्ही ज्यावेळेस आमचे अहवाल तयार करून देऊ ना पंचायत समितीत समजा, त्यावेळेसच हे करू ना.
हा हा,
अजून आम्हाला त्याला बराच वेळ लागेल साहेब. रेकॉर्ड कोणाच्या काळातलं काय हे 2-3 ग्रामसेवकाचं शोधावं लागेल ना.
अच्छा, म्हणजे कोणी अर्धा चार्ज
हा, त्याला वेळ लागेल, त्या आम्हाला त्या संचिका बघून हे करावं लागेल ना.
म्हणजे कधीपासून?
हा नाही ना, ऐका ना सर, सर ऐक, हा
खाडेसाहेब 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 एक मिनिट, खाडेसाहेब एक मिनिट, म्हणजे ह्या ग्रामसेवकापासून अपुरा चार्ज आहे का त्यांच्या मागं पण अपुरा चार्ज आहे, त्यांच्या अगोदरचे होते त्यांच्यापासून? गोडे साहेब
हा.
जे आत्ताचे ज्यांनी चार्ज दिलाय त्यांच्यापासूनच हे आता जे ऑन पोझिशन आहेत, आता जे रेग्युलर आहेत ग्रामसेवक, त्यांनाच अपुरा चार्ज झाला का त्यांच्या अगोदर वाल्यापासून अपुरा चार्ज झालाय?
नाही नाही, यांचं काही नाही, मॅडम तर आता आलेले, त्यांचं नाही काही, मागचं हे ते.
तर त्यांचं काय नाही, त्यांच्या अगोदर ज्यांनी चार्ज दिला त्या मॅडमना अपुरा दिलाय का जे मागले होते त्यांना पण अपुरा भेटला होता? हे आता पंचवार्षिक म्हणजे यांच्या दोघातच मेळ नाही का असं नाही?
नाही नाही, मग ते आता तेच बघायचंय ना. मग आता पहिल्यांदा ज्यांनी घेतला ना त्याला अपुराच भेटला होता. आता मॅडमला तर पहिल्याला अपुरा भेटलाय का कसं ते एक अजून कन्फर्म नाही. आणि आता जे यांना दिला यांना अपुरा भेटलाय, हे असं हे बघायसाठी वेळ लागेल ना.
हा चालेल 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 सर. तोपर्यंत अहवाल द्यायचा नाही असं तुमचं गोपनीय असतं का काय, असं आहे का का ऍक्ट मध्ये कुठं?
अहो आमचं ते कशा असतात त्या काही काही गोष्टी. आता आम्ही तिथं जर समजा पंचनामा वगैरे केला असता तर त्यांना हे केलं असतं ना.
हा हा हा
ते आम्ही आता कसं ग्रामपंचायतच्या काही गोपनीय ज्या गोष्टी असतात आम्हाला ते बाहेर नाही देत, आम्ही आमच्या अहवालात देऊ ना.
ओके. तुम्ही अहवाला त्यांना एकत्र असं मध्ये सांगणार नाही. नाही असा कोणता कायदा आहे का बा? मी ते विचारतो, असा कोणता ऍक्ट आहे का
नाही नाही, कसं आहे आम्हाला त्या काही गोष्टी आहेत ना ते लगेच बाहेर हे करता येत नाही.
किंवा तुमच्या रूल आहे का किंवा तुमच्या रूल मध्ये आहे का तसं?
हो.
चालेल, ठीक आहे साहेब, ठीक आहे. अजून खाडे साहेब काय डाऊट?
नाही नाही, ऐका, हे आता समजा जे गावाला साहेब म्हणते तर भेट दिली किंवा आम्ही पाहिलं, मग काय रजिस्टराची काय पाहणी केली गावात? अहवाल आहे बरोबर आहे.
नाही नाही खाडे साहेब, खाडे साहेब ऐका ऐका ऐका, त्यांच्या रूल मध्ये तर ठीक आहे ना, ते रूल बी ओपन होतील, त्यांचे रूल असतील तर त्या रूलला आपण पुढे पाहू.
हा हा हा
पण आता ही गोष्ट पुढे तुमचे अजून दुसरे काय डाऊट आहेत का?
हा. दुसरे करता काय सगळं आता रजिस्टर गायब आहेत, त्यामुळे आता यांनी रजिस्टरसाठी आपण हे माहिती अधिकार मागितलेला आहे. हे समजा जरी हा मग
म्हणजे पूर्ण रजिस्टर ग्रामपंचायत गायब आहेत का?
मग पुढचं काय?
ग्रामपंचायत रजिस्टर गायब आहेत का?
हा, मग त्यासाठीच यांना तक्रार केली ना, जे गायब आहेत.
चालेल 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 चालेल.
हो हो.
ओके साहेब, धन्यवाद. गोडे साहेब धन्यवाद.
बरं बरं.